ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त गौतम बुद्ध नगरमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. गौतम बुद्ध नगर येथे थोर समाजसुधारक आणि श्रमिकांच्या हक्कासाठी लढणारे साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गौतम बुद्ध नगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाची संकल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष नरेश साळवे यांच्या पुढाकाराने साकार झाली. या शिबिरात अनेक युवक व सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत समाजाप्रती आपली बांधिलकी जपली. स्थानिक सामाजिक संस्थांच्या सहकार्याने पार पडलेल्या या शिबिरात वैद्यकीय तपासणी, सुसज्ज रक्तसंकलन सुविधा व सुरक्षा यांची विशेष काळजी घेण्यात आली होती. या कार्यक्रमास माजी आमदार पप्पू कलानी, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, शिवाजी रगडे, संदीप गायकवाड आणि पियुष वाघेला हे मान्यवर उपस्थित होते. त्यांनी रक्तदात्यांचे अभिनंदन करत अण्णा भाऊ साठे यांच्या समाजहिताचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात अविनाश बिरारे, अक्षय इंगळे, मयूर चिंचोले, किरण साळवे, सचिन चिंचोले, आदित्य साळवे, अण्णा थोरात, आदित्य शिंदे आणि आदित्य दांडगे यांचा मोलाचा सहभाग होता.
प्रमाणे आम्ही अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अजिंठा बुद्धविहार गौतम बुद्धनगर इकडे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. तरी साधारणतः आम्ही ह्या रक्तदान शिबिरला 14 ते 15 वर्ष झालेलं आहे. त्याकरिता माझे प्रत्येक मित्र, माझे मित्रमंडळ, नातेवाईक, माझे राजकारणी मित्र हे सगळे इकडे येऊन रक्तदान डोनेट करतात. मी त्यासाठी त्यांचा आभार मानतो आणि यापुढे मी अशीच आशा बाळगतो की दरवेळी हे रक्तदान शिबिर असे सक्सेस व्हावा की जेणेकरून थॅलेसेमियाच्या मुलांना जी गरज लागते रक्ताची, ते त्याला ती मदत व्हावा, ही माझी आधीपासून प्रयत्न, माझ्या ग्रुपचा तोच प्रयत्न आहे. धन्यवाद ज्यांनी रक्त दिलं. आत्तापर्यंत आपल्या 100 बॉटलच्या वरती आपण रक्तदान करतो. यावेळी आशा बाळगतो की यावेळी जास्त व्हायला पाहिजे. धन्यवाद.
केवल 1.5 दिन स्कूल में जाकर, लेकिन अपने ज्ञान से, अपने साहित्य से पूरे विश्व को जिन्होंने प्रभावित किया, अपने साहित्य में जो वंचित, शोषित, कामगार, इस वर्ग के दबे कुचले व्यक्तियों को एक नायकत्व बहाल करने वाले साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे की आज जयंती है। पूरे विश्व में इनकी जयंती मनाई जाती है। हर साल की तरह हमारे मित्र नरेश भाऊ साळवे जी ने यहाँ पर उनकी जयंती मना रहे हैं। लेकिन महापुरुष की जयंती क्यों मनानी है, तो ये जयंती विचारों की है।
इन महापुरुषों ने समाज के लिए कुछ काम किया है तो हमारा भी उत्तरदायित्व कि हम समाज के लिए कुछ करें. इसी भावना को मद्देनजर रखते हुए नरेश साळवे जी और उनकी पूरी टीम हर साल यहाँ पर रक्तदान शिविर का आयोजन करती है. इस साल भी रक्तदान शिविर का यहाँ उन्होंने आयोजन किया है. देख रहे हैं कि बड़ी संख्या में युवा आकर यहाँ पर रक्तदान कर रहे हैं, जो हमारे शहर और शहर के बाहर के लोगों को भी उनके आरोग्य के लिए मदद करेगा. तो मैं आयोजकों का, नरेश भाऊ का, अविनाश भाऊ का, सभी का मैं अभिनंदन करता हूँ, उनका धन्यवाद करता हूँ कि इसने अपने अच्छा उपक्रम यहाँ पर रखा है.
अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंती सोहळ्यानिमित्त नरेश साळवे आणि त्यांची मित्रमंडळी यांनी बुद्धविहार समितीच्या माध्यमातून रक्तदान शिबिर घेण्यात आलं आहे. मोठ्या संख्येत तरुणांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान केलेलं आहे. अण्णाभाऊंची शिकवण ही जनसामान्यापर्यंत पोहोचली पाहिजे या उद्देशाने प्रेरित होऊन या सर्व मित्रमंडळींनी आजचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या मी सर्व माझ्या मित्रमंडळीला, नरेश साळवे आणि अविनाश बिरारे आणि त्यांची पूर्ण टीम यांना शुभेच्छा देतो आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व शहरवासियांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.